निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात ujwalathite न्यायालयामध्ये दाद मागणार आहेत. सोलापूरच्या अनगर नगरपंचायतीत उज्वला थिटेंनी नगराध्यक्षपदासाठीचा अर्ज भरलेला, मात्र तो अर्ज बाद झाला. अर्ज भरताना सर्व कागदपत्रांची आणि अर्जाची वकिलाकडून तपासणी केलेली असं यावर थिटेंनी म्हटलं. सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, त्याचीच सही कशी राहू शकते असंही ujwalathite म्हणाल्या. उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नसल्याचं सांगत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अर्ज अवैध ठरवला आणि हा अर्ज बाद होताच आमदार राजन पाटील यांच्या समर्थकांनी जल्लोष केला. भाजपकडून माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटील यांना उमेदवारी दिली गेली आहे.
सोलापूरमधील अनगर नगर पंचायत जे आहे ते राज्यभर चर्चेत आहे. खरं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ujwalathite यांनी नगराध्यक्ष पदासाठी जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र छाननी दर छाननी दरम्यान जे आहे ते सूचकाची सही नसल्यानं त्यांचा अर्ज जो आहे तो बाद करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत उमेदवार आहेत ujwalathite. ताई, एकंदरीत आपली जी आहे ती उमेदवारी अर्ज बाद करण्यात आलेला आहे. आता नेमकी काय भूमिका असणार आहे आणि बाद झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया?
आता इतके अडथळे पार करत तर मी तिथे गेलेले होते. येऊ नये म्हणून त्यांनी प्रयत्न केलेला होता की गाड्या कशा रस्त्याला अडवल्या जात होत्या, माझ्या गाडीचा पाठलाग कसा करत होतात, मला पोलीस स्टेशनमध्ये कशी धाव घ्यावी लागली, हे सगळे फेसबुकच्या द्वारे प्रत्येकाने पाहिलेलं आहे. तरी पोलीस संरक्षण भेटल्यानंतर मी बंदोबस्तामध्ये मी व माझा मुलगा गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर सूचक तर माझ्या सोबतच होता. त्या गावामध्ये त्यांनी सूचक आणि अनुमोदक आम्हाला मिळू द्यायचे नाहीत हे त्यांचं प्लॅनिंग होतं. पूर्वीपासून तर त्यांनी माझे ह्या आधीही तीन वेळेला मतदार यादीतून नाव काढलेलं आहे. मी उपोषणाला बसले होते पंधरा ऑगस्टला, तेव्हा तो मुद्दा उपस्थित केला. परत एकदा उपोषणाला बसले पंधरा सप्टेंबरला गेल्या वर्षी, त्यावेळेस ही तो मुद्दा उपस्थित केल्यानंतर परत माझं मतदार यादीमध्ये नाव तहसीलदार साहेबांनी मला आणून दिलं उपोषणस्थळी. ते झाल्यानंतर ही नऊ सहा रोजी माझ्या धीराला सांगून त्यांनी माझ्यावर आणखी एक मतदार यादीत अनगराचे आहात हे सिद्ध करा हे असे मला आणखी एक नोटीस दिले. मी पुन्हा तिथं सीमा होळकर मॅडम निवडणूक अधिकारी यांच्याकडे सगळे डॉ कागदपत्र देऊन मी त्यावेळेस मी तिथलीच रहिवासी आहे, फक्त दोन वर्ष झालं पाटील परिवाराच्या त्रासाला कंटाळून मी पुण्याला गेलेली आहे, हे मी सांगू इच्छित नाही, फक्त हे डॉक्युमेंट्स बघा. मग त्यांनी माझ्या बाजूने निकाल दिलेला होता आणि ह्यांचं पूर्वपासून प्लॅनिंग होते की हिचं मतदार यादीतच नाव नाही ठेवलं तर ही भविष्यात इलेक्शन कशी लढवू शकेल. त्यांची ती ट्रॅजेडीच आहे की एखादा माणूस यांच्या विरोधात गेला की त्याचं घर जाळायचं, शेती जाळायची, हाकलून द्यायचं, फायनान्शियली सगळे प्रॉब्लेम करून ठेवायचे, त्यांचं मतदार यादीतून नाव काढायचं. कितीतरी कुटुंब असेच गेलेले आहेत. फक्त ujwalathite यांना इतकी एक आई लढले नडलेली आहे की मी मला आत्महत्या करणाऱ्यातली मी बाई नाहीये. मी यांना लढण्याची हिंमत दाखवली आणि मी आणि माझा मुलगा लढण्यासाठी आम्ही आपलं सज्ज झालो आणि आम्ही त्या दिवशी गेलो. आम्हाला खंत होतीच की अर्ज जरी आपण भरलेला असेल तर तो बाद करू शकतो. स्वतः आमदार राजनजी पाटील यांची मी मुलासाठी माफी मागत होते, त्यावेळेस त्यांनी मला एक वक्तव्य केलं होतं की तीनशे दोनच्या कलमातून मी माझी मुलं सोडवलेली आहेत. तुझ्या मुलांना जर असला हल्लडपणा हुल्लडबाजी केली तर आम्ही माफ करणार नाही असं म्हणलेले होते. मग ज्या माणसाने स्वतःच्या मुलाला कुणाच्या प्रकरणातून बाहेर काढले त्यात अर्ज छाननीमध्ये बाद करायला तीन चार कागदपत्र बदलायला वेळ किती लागतो?
त्या सगळ्यांनी तिथं जे पाच सहा जण ते कार्यकारी बसले होते त्यांनी सगळ्यांनी फॉर्म चेक केला. त्यांनी म्हणले हा ठीक आहे, सगळं ओके फॉर्म आहे. त्या ठिकाणी आम्हाला कोणत्याही लेखी स्वरूपात देण्याला देण्यात आलं नाही की असं असं तुमचा फॉर्म व्यवस्थित आहे म्हणून. त्यांनी म्हणजे कोणती चुकी आहे, सही राहिले का, दिनांक राहिले का, प्रभाग क्रमांक चुकलाय का, असं त्यांनी काही आम्हाला लेखी स्वरूपात दिलं नाही किंवा तोंडी त्यांनी आम्हाला सांगितलं नाही.
एकही त्रुटी दाखवली नाही त्यांनी.
तिथं सीसीटीव्ही फुटेज आहे, ते सीसीटीव्ही फुटेज पूर्णपणे निघले पाहिजेत. त्या ठिकाणचा सीसीटीव्ही फुटेज एक सेकंद सुद्धा कट होता कामा नये. जर त्या ठिकाणचा सीसीटीव्ही फुटेज कट झाला तर ह्यांनी पूर्णपणे कट कारस्थान केलंय असं समजून जावं.
अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.